सांगली शहराच्या प्रती ज्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याबद्दल एकदा तुकडाच पाडतो असं अजित पवारांनी शिरीनाल्याबद्दल म्हणलं आहे. त्यामुळे किमान त्या तुकडा पाडण्याच्या अपेक्षा तर सांगलीकरांना राष्ट्रवादीकडून निश्चितच आहे. अजित पवार यांच्या सांगलीच्या युनिटने मात्र अतिशय सावध पवित्रा घेत प्रथमपासूनच एक वेगळी भूमिका घेतलेली होती. प्राध्यापक पद्माकर जगदाळे असतील किंवा idrisnayakwadi असतील यांनी स्वतंत्र स्वबळाची तयारी यापूर्वीच केलेली होती. ज्यावेळी जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली निवडणूक सन 2018 साली लढलेली होती त्यावेळेला राष्ट्रवादीला 15 जागा मिळाल्या होत्या, पण यावेळेला मात्र 16 जागा ह्या राष्ट्रवादीने मिळवलेल्या आहेत. पण ज्या ताकदीनं ही निवडणूक राष्ट्रवादीनं लढवली ती कौतुकास्पद आहे. अर्थात जयंत पाटील हे राष्ट्रवादीत नाही आहेत, मानसिंगराव नाईक असतील, तुमचे अरुण लाड असतील किंवा तुमचे रोहित पाटील असतील, असे एका बाजूला राष्ट्रवादी शरद पवारांच्या तगडे फळे असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादी मात्र तुलनेने कमी अनुभवी लोक होते. म्हणजे एका बाजूला पद्माकर जगदाळे असतील, idrisnayakwadi असतील आणि त्यांच्याबरोबर नंतरच्या साथीला आलेले माजी खासदार sanjaykaka patil असतील, तर या सगळ्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी ही निवडणूक आपल्या सांगलीत लढली. नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite.Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. राज्यामधील 29 महानगरपालिका निवडणुकाच्या पार पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये महायुतीनं अतिशय घवघवीत यश मिळवलेलं आहे. काही अपवाद वगळता सर्वत्र भाजपचे महापौर हे निवडून आलेले आहेत. सांगली महापालिकेतसुद्धा भाजपला 39 जागा मिळून बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळं आता भाजपचा महापौर आणि भाजपला कोणता पक्ष बरोबर घेतील हे आपल्याला पाहावं लागेल. पण आपण आजच्या भागात चर्चा करणार आहोत ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या पक्षानं जी कामगिरी सांगली महापालिकेत केली त्याच्याबद्दल. आता भाजप महायुती म्हणून निवडणूक लढवणार असं पहिल्यांदा घोषित केलेलं होतं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी, पण त्यांची अजित पवार आणि शिवसेनेबरोबर काही युती झाली नाही. पण अजित पवार यांच्या सांगलीच्या युनिटने मात्र अतिशय सावध पवित्रा घेत प्रथमपासूनच एक वेगळी भूमिका घेतलेली होती. प्राध्यापक पद्माकर जगदाळे असतील किंवा idrisnayakwadi असतील यांनी स्वतंत्र स्वबळाची तयारी यापूर्वीच केलेली होती आणि नंतरच्या काळात मात्र दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं एक अंडरस्टँडिंग झालं, एक समझोता एक्सप्रेस यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. तर या समझोता एक्सप्रेस मुळं एक चांगलं यश आज राष्ट्रवादीला मिळताना दिसतंय. राष्ट्रवादीला गेल्या वेळेला 15 जागा मिळालेल्या होत्या. म्हणजे ज्यावेळी जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली निवडणूक सन 2018 साली लढलेली होती त्यावेळेला राष्ट्रवादीला 15 जागा मिळाल्या होत्या, पण यावेळेला मात्र 16 जागा ह्या राष्ट्रवादीने मिळवलेल्या आहेत. अर्थात काही जागा म्हणजे आपल्या इथं सांगलीतील काही जागा असेल, मिरजेतली एक जागा असेल आणि विश्रामबागच्या परिसरातल्या काही जागा असतील, या जागा त्यांच्या अपेक्षित असताना सुद्धा आलेल्या नाहीत किंवा विष्णू माने यांच्या वॉर्डातल्या जागासुद्धा त्यांच्या अपेक्षित आल्या नाहीत. त्यामुळं सत्तेपासून जो राष्ट्रवादीची इच्छा होती की आपण सत्तेमध्ये सहभागी होऊन आपण सत्तेत किंगमेकर व्हायचं, ती इच्छा काय पूर्ण आता सध्या होताना दिसत नाही. पण ज्या ताकदीनं ही निवडणूक राष्ट्रवादीनं लढवली ती कौतुकास्पद आहे. अर्थात जयंत पाटील हे राष्ट्रवादीत नाही आहेत, मानसिंगराव नाईक असतील, तुमचे अरुण लाड असतील किंवा तुमचे रोहित पाटील असतील, असे एका बाजूला राष्ट्रवादी शरद पवारांच्या तगडे फळे असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादी मात्र तुलनेने कमी अनुभवी लोक होते. म्हणजे एका बाजूला पद्माकर जगदाळे असतील, इद्रिस नायकवडे असतील आणि त्यांच्याबरोबर नंतरच्या साथीला आलेले माजी खासदार संजय काका पाटील असतील. तर या सगळ्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी ही निवडणूक आपल्या सांगलीत लढली आणि अजितदादांची एक सभा पण झाली आणि विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी अजितदादांनी पुणे पिंपरी चिंचवडमध्ये केलेले विकास सांगितला आणि विकासाचा एक जाहीरनामा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस ही मतदानासमोर गेली. अर्थात त्याच्यामध्ये काही उमेदवार हे अतिशय तगडे होते, म्हणजे आपापले बालेकिल्ले राखण्यामध्ये या सगळ्या नेत्यांनी यश मिळवलं. इद्रिस नायकवडींनी स्वतःचा बालेकिल्ला तिथं राखला, त्यानंतर मैनुद्दीन बागवान यांनी त्यांचा त्यांचा बालेकिल्ला राखला. तर यानंतर अभिजित भोसले इथं असतील किंवा दिग्विजय सूर्यवंशी असतील, विष्णू माने असतील, यांनी सगळ्यांनी आपापले प्रभाग राखल्यामुळं राष्ट्रवादीला 16 जागा गाठता आल्या. अर्थात अनेक जागांची जास्त जागांची अपेक्षा राष्ट्रवादीला या ठिकाणी होती. शेवटी या ठिकाणी राष्ट्रवादीचं ज्या पद्धतीनं ताकद आहे त्या पद्धतीनं राष्ट्रवादी हा सक्षम विरोधी पक्ष म्हणून काम करतो की नेमकं सत्तेमध्ये सहभागी होतो, ज्या पद्धतीने पुणे पिंपरी चिंचवडमध्ये काही गणितं जुळतात किंवा बाकी ठिकाणी गणितं जुळतात हे आपल्याला पाहायला लागेल. पण राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निर्णायक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसनं जे परिश्रम केले म्हणजे शेवटच्या क्षणी संजय काकांच्या पदयात्रा असतील, त्यानंतर पद्माकर जगदाळ्यांचं सूक्ष्म नियोजन असेल, काही ठिकाणी काही मतदार संघामध्ये अडचणी निर्माण झालेल्या होत्या, पण शेवटी काही ठिकाणी खेचून या ठिकाणी उमेदवार आणण्यात आले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला यापुढे पक्ष संघटना आणि सगळ्या गोष्टीत लक्ष घालावं लागेल. काही जागा का पडल्या त्याचंसुद्धा आत्मप्रश्न करावं लागेल. मिरजेमध्ये सुद्धा त्यांची जी ताकद आहे म्हणजे आता किशोर जामदार असतील, इद्रिस नायकवडे असतील, मैनुद्दीन बागवान असतील, हे तगडे नेते त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे मिरज शहराचा विकास असेल किंवा सांगली शहराचा एक सक्षम विरोधक किंवा उद्या सत्तेत गेले तर त्या पद्धतीनं काम त्यांना करून दाखवायला गेलं. राज्याच्या अर्थखात्याची चावी ही अजित पवारांच्याकडे आहे, त्यामुळं तो निधी खेचून आणण्याची जबाबदारी ही इद्रिस नायकवडी, पद्माकर जगदाळे आणि संजय काकांना घ्यावी लागेल. सांगली शहराच्या प्रती ज्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याबद्दल एकदा तुकडाच पाडतो असं अजित पवारांनी शिरीनाल्याबद्दल म्हणलंय. त्यामुळे किमान त्या तुकडा पाडण्याची अपेक्षा तर सांगलीकरांना राष्ट्रवादीकडून निश्चितच आहे.